Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक बीडी भालेकर मैदान या ठिकाणी नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार भारतीताई पवार आज महायुतीचा उमेदवार अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील हजेरी असणार आहे. या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून नाशिक पोलिसांकडून कसा बंदोबस्त असणार या संदर्भात पोलीस उपायुक्त किरण चव्हाण यांच्याशी बातचीत केली आहे दक्ष पोलीस न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
शेवटचे 2 दिवस राहिले उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. आता आपण नाशिकच्या बीडी भालेकर या मैदानात आलेले आहे. महायुतीचे 2 उमेदवार अर्ज भरणार आहेत. मोठा ताफा असणार आहे, कार्यकर्ता असणार आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री देखील आज नाशिकमध्ये येणार आहेत. कसा नाशिक पोलिसांचा बंदोबस्त असणार याबाबत पोलीस उपायुक्त किरण चव्हाण सरांशी आपण या विषयावर बातचीत करणार. सर नमस्कार. आज मुख्यमंत्री देखील आहेत, उपमुख्यमंत्री देखील आहेत, मोठा ताफा असणार, किती पोलिसांचा बंदोबस्त आहे, काय सांगा?
आजच्या या रॅलीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ट्रॅफिक पोलीस अंमलदार, रुटीन पोलीस अंमलदार तसेच साध्या वेशातील देखील मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी, अंमलदार, महिला देखील या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत. मार्गानुसार ट्रॅफिकचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि सुमारे 350 पोलीस अधिकारी, अंमलदार पूर्ण बंदोबस्तामध्ये हजर आहेत आणि रॅली सर्वत्र शांततेमध्ये होईल या अनुषंगाने चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
सर, रॅलीचं रूट कसं आहे, कसं असतं?
बीडी भालेकर मैदानात इथून रॅली निघत आहे आणि इथून कलेक्टर ऑफिसपर्यंत रॅली जाईल. त्या अनुषंगाने पूर्ण रूटवर आणि रूटच्या परिसरामध्ये पूर्ण बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे.
या ठिकाणी 350 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.